रोज एक नवीन विषयमध्ये आजचा विषय आहे आयर्विन ब्रिजचा. आयर्विन ब्रिज पड पडण्याच्या मार्गावर. पीडब्ल्यूडीच्या सहकार्य किंवा पीडब्ल्यूडीचा गलतानपणा याच्यामुळे या पुलाची कशी वाट लागत चाललेली आहे याची पोलखोल मी आता दाखवतो. हा ब्रिज बघा सर, एकोणीसशे एकोणतीस साली बनला, सुमारे पंच्याण्णव वर्षापूर्वी बांधलेला आहे. पंच्याण्णव वर्षापूर्वी बांधलेल्या ब्रिजला जर आपण बघितलं तर हे बॅरिकेटिंग केलेलं आहे. हे बॅरिकेटिंग केलेलं आहे पंच्याण्णव वर्षापूर्वी. पंच्याण्णव वर्षापूर्वी केलेलं अँगल हे आज तागायत आहे असे आहेत. पण अनेक ठिकाणचे अँगल गेले म्हणून हे अँगल बदलले गेले. हे बदललेले अँगल बघा, हे कसे गंजलेले आहेत. हे तुम्हाला गंजलेले अँगल दिसतील. आणि आत्ता आणि अनेक ठिकाणचे अँगल गेले म्हणून पीडब्ल्यूडीनं आता कात्याचं बाइंडिंग केलेलं आहे. हे कात्याचं बाइंडिंग केलं आहे ना, साधी तार पण मिळाली नाही. म्हणजे किती पीडब्ल्यूडीचा गलथानपणा आहे हे तुमच्या लक्षात येईल. आता जर हे अँगल बघितले तर या अँगलला आता आम्ही या ब्रिजला, हा ब्रिज हा जो कठडा आहे तो कसा कललेला आहे याच्या बाबतीत आता मी वळंबा लावलेला आहे. आता मी तुम्हाला फोटोच्या स्वरूपात दाखवतोय की या हा जवळ जवळजवळ पावणे चार इंच हा ब्रिज तिरका झालेला आहे. आता ब्रिजचा मेन जो सेंटर आहे त्याला काही प्रॉब्लेम नाही, पण हा जो फुटपाथ आहे हा जाण्या येण्याचा जो मनुष्य याच्यावरून जातो येतो, मनुष्य प्राणी यांच्यासाठी आहे. पण इतक्या धोकादायक आहे हे जे कललेलं आहे, हे कललेलं कधी पण पडू शकतं, कधी पण. कारण हे जे अँगल जर बघितले तर पूर्ण सोडून गेलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील की अँगल पण सोडून गेलेले आहेत. आणि याच्या ब्रिजच्या खाली जे सपोर्टला अँगल आहेत ते अँगल कशा पद्धतीने सडले तुम्हाला बघायला मिळतील की अशा पद्धतीने हे अँगल सडलेले आहेत. कारण हे अँगल दुसरीकडे कुठेही सडलेले नाहीत. तर हे अँगल फक्त याच ठिकाणी सडले, कारण ही जी साईडला पाण्याची पाईप आहे या पाण्याच्या पाईपला हा इथं एक हॉल होता आणि हा हॉल होता इथं आणि या हॉलची जागा होती या ठिकाणी. आणि ह्या पाण्याचं लिकेज सुमारे दहा वर्ष नॉनस्टॉप होतं आणि दहा वर्षामध्ये या फुटपाथवरनं पाणी पडून पडून हे सगळे अँगल गंजलेले आहेत आणि आता हे सडलेले आहेत. आणि याच्या खाली असणारे अँगल सुद्धा सडलेले आहेत. मी फोटोच्या स्वरूपात तुम्हाला दाखवतोय बघा, हा पहिला फोटो, हा दुसरा फोटो, हा तिसरा फोटो, असे अनेक फोटो आहेत की सडलेले आहेत. की हा आयर्विन ब्रिज, ऐतिहासिक ब्रिज, हा फक्त पीडब्ल्यूडीच्या गलथानपणामुळे आणि त्यांनी वेळेत लक्ष न दिल्यामुळे हे प्रकार चाललेले आहेत. तर हा ब्रिज पडून त्याच्याखाली या फुटपाथवरनं जाणाऱ्या माणसांचा मृत्यू होण्याची वाट हे पीडब्ल्यूडी खातं बघतंय का, हे एक मला शंका आहे. आणि दुसरी गोष्ट, याच ब्रिजचं गेले दोन अडीच वर्षापूर्वी मेंटेनन्स केला गेला आणि तो मेंटेनन्स काही कोटीमध्ये खर्च केलाय.
काही कोटीमध्ये खर्च केला की या ब्रिजवर नेहमी पिंपळाची झाडं उगवत होती आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळ्या या ब्रिजला धोकादायक होत्या, म्हणून कोट्यावधी रुपये खर्च करून याला एक प्रकारचं केमिकल शोरिंग लावण्यात आलं आणि केमिकल शोरिंग लावून सुद्धा पिंपळाची झाडं मोठ्या प्रमाणात उगवलेत. त्यातला हा एक फोटो पुढे बघा. आता तुम्ही हा फोटो बघितले की पिंपळाची झाडं उगवतात, तर अशा पद्धतीने हे गलतान कारभार झालेला, कोट्यावधी रुपये हे पीडब्ल्यूडी खर्च करतं. ते आता पैशाच्या स्वरूपात झालं, पण मनुष्य हानीची वाट बघायला लागले का पीडब्ल्यूडी, अशी एक मला शंका आहे की माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी पीडब्ल्यूडी ला सांगू इच्छितो की हा जो फुटपाथ आहे याच्यावरनं जे मनुष्य जातात येतात आणि हा जर ब्रिज अचानक पडला, कारण याच्या खालचे सगळं फाउंडेशन तुटलेलं आहे, सगळं गेलेलं आहे. तुम्ही स्वतः कुणी पण येऊन बघा, या sangli राहणार किंवा आजूबाजूच्या लोकांनी येऊन बघा की या खालच्या याच्या खाली जे अँगल आहेत ते पूर्ण सडलेले आहेत. ते कधी पडेल याचा नियम नाही. या ठिकाणी पण तुमच्या लक्षात येईल की कसं फट पडलेले आहे, इथे खाली अँगल चिकटलेला आहे पण इथं अंतर पडलेलं आहे. अशा पद्धतीने हे तिकडे आता करायला लागलेलं आहे, एक साईडला जायला लागलेलं आहे. तर पीडब्ल्यूडी ला माझी विनंती आहे की मनुष्य हानी जर झाली तर त्याला जबाबदार तुम्ही राहणार का? आणि तुम्ही राहणार असाल तर हे असंच चालू दे, असंच कुणाचा जर मृत्यू होऊ दे, तुमच्या आशीर्वादानं जर करायचंच असेल तर बिनधास्तपणे करा. आणि याच्यावरती जे बॅरिकेडिंग लावलं, आता उंच गाड्या लोडच्या गाड्या जाऊ नयेत म्हणून जे बॅरिकेडिंग केलं हे या ठिकाणी दिसतंय. सांगलीवाडी साईडला पण एक बॅरिकेडिंग केलंय, त्या बॅरिकेडिंगला एक गाडी धडकली आणि ती गाडी धडकल्यानंतर एक फूट सुमारे ते जमिनीतनं वर आलेलं आहे, कारण तिथे कॉन्क्रीट टाकले गेलं नाही आणि त्या ठिकाणचं बॅरिकेडिंग उखललं आणि या ठिकाणी पण आता गाडी धडकलेली आहे. आतापर्यंत पाच वेळा हे बॅरिकेडिंग केले, म्हणजे याच्यावर किती कोटी खर्च करणार आहात आणि किती गब्बर होणार आहात हा माझा प्रश्न आहे. आणि तुम्हाला असंच गब्बर व्हायचं असेल तर किमान हा गणपती राजाच्या पंढरीत तुम्ही आहात, गणपती तर तुम्हाला माफ करणार नाही एवढं लक्षात ठेवा. आणि कुणाच्या मूर्तीची वाट बघता हे तुम्ही जरा प्रसिद्ध करता आलं तर करा. धन्यवाद.